वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. Breaking news. बागलाण तालुक्यातील अजमेर सौंदाणे येथे अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारकाचे भूमिपूजन संपन्न. अजमेर सौंदाणे येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारकाचे भूमिपूजन सोहळा बुधवारी बागलाणचे आमदार श्री दिलीप बोरसे यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा संपन्न झाला. गेल्या अनेक वर्षापासून अहिल्यादेवी होळकर यांचे स्मारक व्हावे ही मागणी अजमेर सौंदाणे येथील ग्रामस्थांची होती. परंतु कुठलाही पुतळा उभारताना शासनाची परवानगी मिळणे आवश्यक असते. त्यासाठी गावातील काही युवकांनी पुढाकार घेऊन गेल्या दोन वर्षापूर्वी अहिल्यादेवी होळकर यांचे स्मारक उभे देखील केले होते. परंतु शासकीय परवानगी अभावी हे स्मारक पुतळा हटविण्यात आला होता. शासकीय कागदपत्रांची पूर्तता करून देखील स्मारक समितीने परवानगी मिळून परवानगी मिळवली आहे. या स्मारकाचे उद्घाटन बागलाणचे आमदार दिलीप साहेब बोरसे यांच्या हस्ते संपन्न झाले. या स्मारकासाठी लागणारा निधी स्थानिक लोकप्रतिनिधी, ग्रामस्थ, आमदार, ग्रामस्थ हे उपलब्ध करून देणार आहेत. या प्रसंगी विविध राजकीय पक्षातील पदाधिकारी, धनगर समाजाचे बागलाण तालुक्यातील पदाधिकारी, ग्रामपंचायत सोसायटी पदाधिकारी, ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचे स्वागत अहिल्यादेवी स्मारक समिती यांच्या वतीने करण्यात आले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अरुणदादा शिरोळे, बागलाण.
मी मी म्हटलं, पाच नंबर वार्डात नाही तर बाजार रोडमध्ये शिवाजी महाराजांच्या बाजूला या ठिकाणी आपण लगेच भूमिका दहा मिनिटाच्या आत त्या ठिकाणी भूमिपूजन केलं. अहिल्या मातेचा पुतळा उभं करण्याचं खडीचा वाटा आम्ही उचलू शकलो, याचा विशेष आनंद मला या ठिकाणी आहे. आज मी सगळ्या अजमेर सौंदाणे वासियांचा मनपूर्वक आभार मानतो की एका चांगल्या कार्यक्रमाला तुम्ही आम्हाला बोलवलं. हे मोठं समाजकारण आहे, कारण पुतळ्याकडे बघून स्फूर्ती घेणं आणि त्यांनी दाखवलेल्या वाटेवरून चालणं.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.